तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत की जे आगामी होणाऱ्या तलाठी भरती, आरोग्यसेवक भरती, ग्रामसेवक भरती किंवा इतर सरळ सेवामध्ये समाविष्ट सर्व पदांसाठी अत्यंत उपयुक्त महत्त्वाची माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. I S S F विश्वचषक स्पर्धा दोन हजार पंचवीस, म्युनिक. स्थळ Olympic shooting range, Munich, Germany. वेळापत्रक: आगमन आठ जून दोन हजार पंचवीस, प्रशिक्षण आणि तांत्रिक बैठक बैठक नऊ जून दोन हजार पंचवीस, स्पर्धा दहा जून ते चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी झालेले आहे. निर्गमन पंधरा जून दोन हजार पंचवीस. आता या स्पर्धेत आपण भारताची कामगिरी पाहणार आहोत. तर एकूण चार पदके प्राप्त केले आहे, त्यापैकी दोन सुवर्ण पदक आहे, दोन कांस्य पदक आहे. आता आपण पाहणार आहोत सुवर्ण पदके कोणत्या खेळाडूने प्राप्त केले आहे. तर सुरुची सिंग, महिला टेन मीटर एअर पिस्तूल मध्ये सुरुची सिंग यांना सुवर्ण पदक मिळाले आहे. आर्या बोरसे आणि अर्जुन बाबुता यांना ते दहा मीटर एअर रायफल मिश्र संघ मध्ये सुवर्ण पदक मिळाले आहे. कांस्य पदके: सिफत कौर समरा, महिला पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन्समध्ये त्यांना कांस्य पदक मिळालेले आहे. इलावेनिल वलारिवन, महिला दहा मीटर एअर रायफलमध्ये त्यांना कांस्य पदक मिळाले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, सरळ सेवामध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे. आपण पाहणार आहोत पदतालिकामध्ये कोणत्या देशांना जास्त पदके मिळाले आहे. तर यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे चीन हा देश आहे, याला चार सुवर्ण पदक, एक रौप्य पदक, दोन कांस्य पदक प्राप्त झाले, असे एकूण सात पदके प्राप्त झाले आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे नॉर्वे, नॉर्वेला चार सुवर्ण पदक प्राप्त आहे, एक रौप्य पदक प्राप्त आहे आणि एक कांस्य पदक प्राप्त आहे, असे एकूण मिळून नॉर्वे या देशाला सहा पदके मिळाले आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे आपला भारत देश, भारत देशाला दोन सुवर्ण पदके, दोन कांस्य पदके असे एकूण चार पदक प्राप्त आहे. आता आपण पाहणार आहोत क्रिकेटशी निगडीत माहिती. नेपाळ आणि नेदरलँड देशाच्या सामन्यात आंतरराष्ट्रीय पुरुष टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदा तीन सुपर ओव्हर टाकण्यात आला आहे. हा सामना नेपाळ विरुद्ध नेदरलँड्स टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय होता. ठिकाण होते ग्लासगो, स्कॉटलँड. निकाल: सामना बरोबरीत टाय सुटला होता. सुपर ओव्हर्स: पहिली सुपर ओव्हरमध्ये बरोबरीत एकोणवीस एकोणवीस धावा होते. दुसरे सुपर ओव्हरमध्ये बरोबरीत सतरा सतरा धावा होते. तिसरी सुपर ओव्हर नेदरलँड्सने सामना जिंकला.
ऐतिहासिक महत्त्व, पुरुष टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये तीन सुपर ओव्हर्स खेळ खेळण्याचा हा पहिला प्रसंग होता. तर आता आपण कृषी क्षेत्राशी निगडीत अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. मँगोमॅन कलीमुल्लाह खान यांनी विकसित केलेल्या आंब्याच्या जातीला राजनाथ सिंह या नेत्याचे नाव देण्यात आले आहे. विकसक मँगोमॅन पद्मश्री कलीमुल्लाह खान, मलिहाबाद, उत्तर प्रदेश. नावामागील कारण भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या राष्ट्रसेवा आणि शांततापूर्ण विचाराचा सन्मान करण्यासाठी. निर्मिती पद्धत कलम ग्राफ्टिंग तंत्राचा वापर करून विकसित आंब्याचे वैशिष्ट्य लहान कोय, रसार रसाळ गोड आणि आतून पिवळा गर असलेला. उद्देश दुर्मिळ आंब्याच्या जातीचे संवर्धन आणि नवीन उत्तम जातीची निर्मिती. इतर नावाजलेल्या जाती नरेंद्र मोदी, सचिन तेंडुलकर, ऐश्वर्या राय यांच्या नावावरही आंब्याच्या जाती विकसित केलेल्या आहेत. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. आता आपण पाहणार आहोत आंतरराष्ट्रीय चालू घडामोडीशी निगडीत माहिती. तर जी सेवन शिखर परिषद याविषयी माहिती पाहणार आहोत. तर जी सेवन शिखर परिषदचे यजमान देश आहे कॅनडा. तारीख सतरा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेले आहे. अध्यक्ष होते मार्क कार्नी. एकूण सदस्य सात देश आहे. एकावन्नवी जी सेवन शिखर परिषद सोळा ते सतरा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत कानानास्किस, अल्बर्टा, कॅनडा येथे आयोजित केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जी सेवन परिषदेसाठी कॅनडामध्ये उपस्थित झाले आहेत. हा त्यांचा दहा वर्षानंतरचा पहिला दौरा आहे. दोन हजार चोवीसची जी सेवन शिखर परिषद ही इटली या देशात आयोजित करण्यात आली होती. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. जी आता आपण पाहणार आहोत जी सेवन चे सदस्य देश हे खालीलप्रमाणे आहे: Canada, France, Germany, Italy, Japan, United Kingdom आणि युनायटेड स्टेट्स. आपण पाहणार आहोत आता आपण पाहणार आहोत बाई भारतीय सैन्याशी निगडीत काही महत्त्वाची माहिती. भारतीय सैन्याने रुद्रास्त्र या नवीन स्वदेशी व्हर्टिकल टेकऑफ आणि लँडिंग विटोल ड्रोनची यशस्वी चाचणी केली आहे. नाव आहे रुद्रास्त्र, प्रकार आहे स्वदेशी व्हर्टिकल टेकऑफ आणि लँडिंग विटोल ड्रोन. चाचणी भारतीय सैन्याने यशस्वी चाचणी घेतली. विकसक आहे Solar Aerospace and Defence Limited S D A L. उद्देश अचूक मानव विरोधी हल्ल्यासाठी अँटी पर्सनल अटॅक्ससाठी डिझाईन केलेले आहे. मारा क्षमता पन्नास किलोमीटरपेक्षा जास्त, पूर्ण पल्ला एकशे सत्तर किलोमीटर.
महाराष्ट्र, केरळ, बिहार आणि ओडिशा राज्यांनी शेतकऱ्यांसाठी डिजिटल क्रेडिट ॲक्सेससाठी करार केला आहे. करार चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी झालेला आहे. राज्य महाराष्ट्र, केरळ, बिहार, ओडिशा. कशासाठी? तर शेतकरी नोंदणी लिंक प्रमाणीकरणाद्वारे क्रेडिट सेवांमध्ये कर्जामध्ये अखंड डिजिटल प्रवेश, सीमलेस डिजिटल ॲक्सेस सक्षम करण्यासाठी. मुख्य उद्देश शेतकऱ्यांना डिजिटल माध्यमातून सहज आणि जलद कर्ज उपलब्ध करणे. स्वाक्षरी कुठे? कृषी साठ्यावरील परिषदेत. इतर सहभागी राष्ट्रीय शेतकरी कल्याण कार्यक्रम अंमलबजावणी संस्था आणि पी एस बी आघाडी. महत्त्व: शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या उद्देशाने एक महत्त्वाचे पाऊल. ही ही होती विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only G K G S या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे धन्यवाद.